आज राष्ट्रीय मतदान दिनाचे औचित्य साधून सायखेडा पोलीस स्टेशन येथे नवीन बदली होऊन आलेले API Shri विकास ढोकरे साहेब यांनी आज नवीन इमारतीजवळ वृक्षारोपण केले व करंजगाव येथील पोलीस पाटील रामेश्वर राजोडे, भुसे येथील माजी सरपंच गणेश पोटे, PSI sir Saundarne साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. करंजगाव पोलीस पाटील रामेश्वर राजोडे, गणेश पोटे यांनी माननीय API साहेबांचा सत्कार केला. या प्रसंगी API Dhokare साहेब यांनी मतदान जागृतीचा गोदाकाठ परिसरात संदेश दिला. API Shri Vikasji Dhokare Saheb, PSI Shri Shendane Saheb, Shri Naik Dada, Shri Ghuge Dada, Shri Bhabda Dada, Shri Ganesh Pote, Shri Rameshwar Rajode, Shri Prakash Kute व इतर मान्यवर उपस्थित होते. Nashik तेज डिजिटलसाठी राम राजोडे, करंजगाव.